नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर पंचायत समितीच्या एका ग्रामसेवकाला करण्यात आले निलंबित. अहमदपूर पंचायत समितीमधील एका ग्रामसेवकाला कर्तव्यात कसूर केल्याबद्दल निलंबित करण्यात आले आहे. याविषयी अधिक माहिती अशी की, अहमदपूर तालुक्यातील मोजे मांडणी येथील ग्रामसेवक अरविंद जगताप यांनी कर्तव्यात कसूर करून त्यांच्याकडील ग्रामपंचायतीचे अभिलेख चौकशीसाठी न देणे, कार्यालयात अनुपस्थित राहणे, वसुलीमधील रक्कम खात्यात जमा न करणे, बैठकीला उपस्थित न राहणे, कामात अनियमितता, सरपंचाच्या तक्रारी आदी कारणास्तव त्यांना दोषी ठरवून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आल्याची माहिती पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अमोलकुमार अंदेलवाड यांनी दिली आहे. अहमदपूर पंचायत समितीत ग्रामसेवकावर कारवाई होण्याची ही काही दिवसातील दुसरी घटना आहे. यामुळे कामात अनियमितता करणाऱ्या ग्रामसेवकांनी आता अलर्ट राहावे लागणार आहे. एका ग्रामसेवकावर अनेक गण ग्रामपंचायतीचा भार आहे हे मान्य केले तरी म्हणून ग्रामसेवकांना मनमानी कारभार करता येणार नाही. हे आपल्या कामात दक्ष राहून नागरिकांना सेवा द्यावी लागणार आहे. अन्यथा कारवाईला समोर जाण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही, अशी चर्चाही दबक्या आवाजात होत आहे. अरविंद जगताप यांच्यावरील निलंबनाच्या कारवाईने मनमानी कारभार करणाऱ्या ग्रामसेवकावर आता अंकुश बसण्यास मदत होणार आहे.